नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विधानसभा निवडणुकीत जोरदार प्रचार करीत विश्वजीत कदम व संग्रामसिंह देशमुख यांनी स्वतःची अस्मिता पणाला लावीत आपापले मताधिक्य जाहीर केले. यात विश्वजीत कदम यांनी कडवी झुंज देत विजय मिळवलाय, तर संग्राम देशमुखांनी खिंड लढवीत आपले वर्चस्व निर्माण केलंय. सातत्याने काँग्रेस पक्ष पलूस कडेगावात मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवित होता. यावेळेस मात्र देशमुखांनी करेक्ट कार्यक्रम करीत लाखांचे लीड हजारावर आणून ठेवलं. यातच कदम यांचा विजय होऊनही उपयोग नसल्यागतच प्रतिक्रिया मिळत होत्या. देशमुख कदम कायमच यांच्यात काट्याची लढत सुरू असते, त्यामुळे यावेळेसही पलूस कडेगावात असंच चित्र दिसत होतं. या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. विश्वजीत कदमांनी कडवी झुंज देत विजय पटकाविला खरा, पण वरती महाविकास आघाडी सरकार पूर्ण क्षमतेने निवडून न आल्याने त्यांचा मूड ऑफच दिसत होता. विजय होऊनही त्यांचा विजयाचा अपेक्षित जल्लोष करता आला नाही. तर या उलट जनतेतून आता संग्राम पर्व सुरू झाल्याची चर्चा सुरू आहे. देशमुखांनी आजपर्यंत जनतेच्या सोडवलेल्या विविध समस्या यामुळेच लोकांनी त्यांना चांगले मताधिक्य देऊन अस्तित्व टिकवण्यास मदत केले, पण विजयश्री मिळवण्यापर्यंत पोहोचणं कठीण झालं. एकीकडे संग्राम पर्व सुरू झाले तर दुसरीकडे कदमांना विजय जिव्हारी लागलाय.